नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागच्या आठवड्याभरापासून कर्जमाफीच्या चर्चेला चांगलाच उधाण आलेला आहे. याच्यामध्ये विरोधी पक्षनेते असो किंवा सत्तेतले मंत्री असो, अब्दुल सत्तार असो किंवा यामध्ये या कर्जमाफीच्या प्रक्रियेमध्ये काम करणाऱ्या अधिकारी असो, यामुळे कर्जमाफीच्या चर्चेला व कर्जमाफीच्या कामाला चांगलाच वेग आला. तर यामध्ये आता कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याची शक्यता आहे आणि किती वर्षापासून कर्जमाफीचा लाभ या शेतकऱ्यांना मिळत, म्हणजे 2014 पासून कर्जमाफी करणार आहे 31 मार्च 2024 पर्यंत, की रेग्युलर शेतकरी जे कर्जदार भरतात नियमित त्या शेतकऱ्यांचं काय होणार आहे आणि कर्जमाफी नेमकी ही कधी होणार आहे व कधीपर्यंत कर्जमाफीच्या चर्चेच्या ह्या घोषणा होणार आहे, त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, उजव्या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावर. तर चला व्हिडिओ सुरू करूया. विरोधी पक्षांनी म्हणजे नाना पटोले यांनी आधीच घोषित केलेल्या 8 दिवसाच्या अगोदर की आमचं सरकार जर सत्तेत आलं तर हे कर्जमाफीचा पहिला निर्णय हे आम्ही घेऊ. त्यानंतर यापूर्वीच्या शिबिरामध्ये काँग्रेसचं शिबिर झालं, सुप्रिया सुळे यांना त्यांनी पण सांगितलं की आमची सत्ता येताच मुख्यमंत्री पहिली सही करण ते म्हणजे कर्जमाफीच्या फाईलवर. त्याच्यानंतर अब्दुल सत्तार सरकारमधले मंत्री यांनी सुद्धा 3 लाख सरसकट कर्जमाफी मिळावी या संदर्भामध्ये सरकारकडे मागणी केली आणि सरकारमध्ये या कर्जमाफीच्या प्रक्रियेमध्ये काम करणाऱ्या सूत्रांनी माहिती दिली की आता माहिती गोळा करण्याचं काम सुरू आहे. तर आता बघूया कोणत्या वर्षापासून तर कोणत्या वर्षापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळू शकते, कारण महाराष्ट्रामध्ये दोनदा तर देशामध्ये एकदा 2008मध्ये कर्जमाफी झाली होती. त्या कर्जमाफीपासून देखील काही शेतकऱ्यांच्या खालील व्हिडिओ खाली भरपूर अशा कमेंट आहे की 2008 पासून 2017ला आणि 2019 या तिन्ही कर्जमाफीमध्ये आम्हाला शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बच्चू कडू यांचं विधान आहे अचलपूरमधलं हिवाळी अधिवेशनमधलं की त्यांच्या मतदारसंघातल्या एका शेतकऱ्याला दोन्ही योजनेमध्ये पात्र असून देखील म्हणजे 2017ची छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, त्यानंतर 2019मधले महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना, यामध्ये तो शेतकरी पात्र आहे, पण त्याला मुख्यमंत्र्याची यांनी सही देखील आहे की ह्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालेलं आहे आणि तिथं बँकेच्या प्रक्रियेमध्ये गेल्यानंतर त्याचं कर्ज माफच नाही. ह्या मुद्दा डायरेक्ट बच्चू कडू यांनी संसदेमध्ये मांडला, विधानसभामध्ये मांडला. तर आता बघूया कर्जमाफीच्या मुद्द्याच्या हालचाली कशी आहे व 100% कर्जमाफी कशी होऊ शकते व निवडणुकीच्या तोंडावर कर्जमाफीचा विषय तो सुटू शकतो की नाही सुटू शकत या संदर्भात तर महायुतीसुद्धा या कर्जमाफीच्या मुद्द्यावर सक्रिय असल्याचं दिसून येतं असं सूत्रांनी सांगितलं. आणि यामध्ये किसान सभेचे नेते अजित नवले यांनी सुद्धा कर्जमाफीची ही जोर धरून मागणी केलेली आहे. आता कर्जमाफीसाठी कधीपासून जोर धरू लागला आहे महाराष्ट्रामध्ये, तर बघूया. तेलंगणा सरकारने 31,000 कोटीची कर्जमाफी जाहीर केली. त्यानंतर दुसरं राज्य बाजूचं झारखंड, झारखंडमध्ये 46 करोडची कर्जमाफी ही त्या सरकारने तिथं जाहीर केलेली आहे. तेलंगणाचं सरकार येताच काँग्रेस पक्षाचं प्रस्थापित होताच त्या सरकारनं तब्बल 31,000 कोटीची पैसे हे 31,000 कोटीची कर्जमाफीची तरतूद केली आणि पैसे टाकायला सुरुवात देखील हे केल्याची माहिती ही आलेली आहे. आणि त्यानंतर झारखंड झालं. झारखंडमध्ये सुद्धा त्याचे वित्तमंत्री डॉक्टर रामेश्वर उराव यांनी बजेट सत्र 2024-25 मध्ये सुद्धा घोषणा केली, कर्जमाफी शेतकऱ्यांची केली जाईल. त्यासाठी 50,000 पासून तर शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंत कर्जमाफ केलेलं आहे. त्यामध्ये 4,606 करोड 57 लाख रुपयाचा बजेटची तरतूद हे शेतकऱ्यांसाठी केले. मग महाराष्ट्रात का नाही? हे दोन राज्य छोटे छोटे राज्य करत आहे, मग महाराष्ट्रामध्ये तुम्हाला अर्थसंकल्पामध्ये सादर केला का? आता पुढे बघा, आता कोणते कोणते नेते यामध्ये जोर धरून ठेवले आहे. लोकसभेमध्ये लोकसभा निवडणूक झाली होती, त्यामध्ये आता भाजपला सत्तेतल्या सरकारला सोयाबीनचे भाव, कापसाचे भाव, तुरीचे भाव, कांद्याचे भाव, हरभऱ्याचे भाव, गव्हाचे भाव, द्राक्षाचे भाव, फळबाग तसेच पिकापासून फळापर्यंत संपूर्ण शेतकरी हा भावासाठी पूर्ण ह्या सरकारनं शेतकऱ्यांचा मातीमोल म्हणजे त्यांच्या ताटात माती कालवण्याचं काम केलं होतं. याचाच त्यांना फटका म्हणजे चांगला शेतकऱ्याची ताकद काय हे लोकसभेमध्ये दिसली, त्यांना चांगला दारुण पराभव स्वीकारावा लागला. तर त्याचं हे चांगलं एकमेव म्हणजे किंग मेकर ठरला आता शेतकरी. त्यानंतर आता BJP सरकारला चांगला फटका बसला, त्यामुळे आता वातावरण हे अनुकूल झालेलं आहे कर्जमाफीसाठी लोकसभेच्या फटक्यामुळं. संसदेमध्ये राहुल गांधी यांचं पहिलं भाषण कोणतं केलं शेतकऱ्यांसाठी? विरोधी पक्षनेते आजपर्यंत मागणी करताना दिसले नव्हते, पण आता त्यांना देखील जोर आलेला दिसला. तर त्यांचं स्टेटमेंट असं आहे संसदेमध्ये, 16 लाख करोड, 16 लाख करोड जर शेतकऱ्या या उद्योगपत्यांचं कर्ज जर माफ करू शकता तर आमच्या शेतकऱ्यांचं थोडंसं कर्ज तुम्ही माफ का नाही करू शकत? हा त्यांनी प्रश्न हे तिथं उपस्थित केला होता. त्यांना मागणी केली होती की 16-16 लाख करोड रुपये जर तुम्ही उद्योगपत्याचा, मोठमोठ्या उद्योगपत्याचं कर्ज आहे त्यांना काय कुठं आंदोलन नाही करावं लागत, कुठं उपोषणाला बसण्याला दिसले नाही, तरी त्यांचं 16 लाख करोड माफ त्यांना आमचं छोटंसं म्हणजे कमी करोड असलेलं शेतकऱ्यांचं कर्ज देखील हे माफ नाही करताना दिसत आहे, याची मागणीसुद्धा त्यांनी केलेली आहे याच्यामध्ये संसदेमध्ये. त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी शिबिरामध्ये काय सांगितलं, त्यांनी भाषणामध्ये ऑन रेकॉर्ड करून ठेवा म्हणून सांगितलं त्यात की आमची सत्ता येतात आमचा मुख्यमंत्री पहिली जे फाईलवर साईन करन ते म्हणजे कर्जमाफीच्या फाईलवर, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, ऑन रेकॉर्ड शब्द आहे हा. आणि त्यानंतर आपल्या विरोधी पक्षनेते नाना पटोले यांनी सुद्धा मागील 8 दिवसामध्ये स्टेटमेंट दिला आहे, आपल्या ट्विट केला आहे. त्यांनी सांगितलं आहे ट्विटरवर की तेलंगणा प्रमाणे महाराष्ट्रात देखील शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी. तुम्ही जर करू नसल शकेल, आमचं सत्ता येताच, आमची सत्ता आल्याबरोबर शेतकऱ्यांची पहिला निर्णय हा कर्जमाफीचा घेतला जाईल. त्यानंतर पावसाळी अधिवेशनमध्ये 27 मिनिट विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर बोलले. त्यानंतर त्यांनी भाषणामध्ये असंही म्हणलं की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांना कर्जमाफीची नितांत गरज आहे, कारण 2 वर्षाच्या काळामध्ये शेतकरी हा होरपडून गेला आहे नैसर्गिक संकटात आणि तुमच्या सरकारी धोरणामुळे, अर्धे शासकीय सरकारी धोरणामुळे अर्धा शेतकरी होरपडला गेला आहे. त्यानंतर त्यांनी म्हणले की हेलिकॉप्टर घेण्यासाठी तुम्ही 5% GST आकारता, तर त्या ज्या शेतकऱ्याचं तुम्ही 3 टाईम खाता त्या शेतकऱ्याला ट्रॅक्टर घेण्यासाठी 18% GST लागता, त्यांना जे अवजारे लागते त्यांना घेण्यासाठी तुम्ही 18% GST लागता. त्यानंतर प्रेस कॉन्फरन्स झाली तेव्हाच त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये उद्धव ठाकरे यांनी 2 मागण्या केल्या होत्या. एक, वीज बिल माफ करणे, शेतकऱ्यांना वीज मोफत करणे, दुसरी म्हणजे कर्जमाफीची. आता वीज बिल माफची घोषणा केली आहे सरकारनं, तर शेतकऱ्यांना काय वीज माफ, वीज काय आजपर्यंत काही शेतकरी भरतच नव्हते, त्यामुळे विजेचा काय प्रश्नच नाही. वीज माफ केलं ना नाही माफ केलं, शेतकऱ्यांना त्याचं काही लेणं देणं नाही, काय मनावर घेतलं नाही. त्यानंतर त्यांनी मागणी केली होती कर्जमाफीची. आता सरकारचं काय झालं आहे की राज्यात 2 वेळा झाली, आता 17मध्ये आणि 19मध्ये कर्जमाफी. तर आता 2017 छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, 2019मध्ये महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना. तर यानंतर आता सरकार विरोधी पक्षाच्या मागण्या व सत्तेतले अब्दुल सत्तार यांची मागणी, सरकारकडले मंत्री म्हणतात की आम्ही कर्जमाफी संदर्भामध्ये सहानुभूती व सक्रिय, आता त्याची माहिती गोळा करणे सुरू आहे. जिल्हानिहाय शेतकऱ्यांची किती संख्या आहे, किती कोटी जिल्हानिहाय शेतकऱ्यांच्या वर कर्जाचा बोजा आहे, तालुकानिहाय किती शेतकरी आहेत त्यांच्यावर कितीचा बोजा आहे. आता कर्जमाफी मिळू शकते का? तर हो, कर्जमाफी मिळू शकते. तर कर्जमाफी कशी मिळू शकते? जर शेतकऱ्यांना कर्जमाफी सरकारमधले केलेलं नाही, सरकारनं जर केलं नाही घोषणा, तर ते पडू शकतात हे 100%. कारण व्हिडिओच्या खाली शेतकऱ्यांच्या सोशल मीडियावरील ॲक्टिव्ह शेतकरी हा इतका ॲक्टिव्ह झालेला आहे, इतका सुजन झालेला आहे. आता पहिल्याच्यासारखा सरकारला गाजर दाखवून मत मारण्याचं काम हे सरकार करू शकत नाही, हे त्यांना लोकसभेला माहीत झालं. आता व्हिडिओच्या खालची कमेंट शेतकऱ्याची 100% अशी आहे का आता सरकारला पडायचं. जर सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात काम करत, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नसन देत, शेतकऱ्यांना कर्जमाफी नसन देत, शेतकऱ्यांचा पीक विमा नुकसान झाल्यापोटी देखील 3000 कोटी अद्यापही शेतकऱ्यांच्या बाकी आहे. तर आता कर्जमाफी जर करायची झाली, आता निवडणुका तोंडावर आहे, तर यांना कर्जमाफी करताना पुरवणी मागण्याची आवश्यकता पडेल. पुरवणी मागण्यासाठी अधिवेशन सुरू पाहिजे. घोषणासुद्धा करू शकतात. या घोषणा केल्यानंतर यांना कर्जमाफीच्या आकडेवारीची माहिती गोळा करण्यासाठी 2 महिन्याचा कालावधी लागतो. त्यानंतर संपूर्ण प्रक्रिया, त्याचे गोळा करा, पात्र किती, अपात्र, पुन्हा याच्या अटी शिथिल करतात का करतात, या संदर्भात संपूर्ण माहिती बघण्याजोगी आहे सरकारची. आता विधानसभा निवडणुका, निवडणुकीमुळे आणि विरोधी पक्षाची मागणी आणि सरकारची सुद्धा मागणी. आता लाडकी बहीण योजनेमध्ये केलेली पैशाचे खर्चाची तरतूद, त्यानंतर 2-4 योजना काढल्या, भावांतर योजना काढली होती लोकसभेच्या आचारसंहितेच्या तोंडावर घोषणा केली आणि बंद केली होती. तर त्याचप्रमाणे आता घोषणा होऊ शकते का? कर्जमाफीची घोषणा आता करणे हे अनिवार्य आहे, कारण हे नाही केले, सत्तेतले नाही केले तर विरोधी पक्ष स्पष्ट सांगत आहे की आम्ही सत्तेत येतात. नाना पटोले झालं, उद्धव ठाकरे झालं, त्यानंतर सुप्रिया सुळे झाले, यांनीच सांगितलं, विजय वडेट्टीवार सत्तेत येताच आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची फाईल केले. हे सर्व माहिती त्यांना सरकारला का आपण जर नाही केली तर हे करणार, हे नाही केली तर आम्ही करणार, पण ठोस भूमिका यांनी घ्यायला पाहिजे होती ते अर्थसंकल्पामध्ये. म्हणजे आतापर्यंत शेतकरी यांच्याकडे सरकारकडे आकडेवारी आली असती, आकडेवारी आली असती म्हणजे शेतकऱ्यांना 3 लाखपर्यंत तरी किमान कर्ज हे सरसकट माफ केले पाहिजे. त्यानंतर रेग्युलर कर्जदार आहे त्यांचं देखील माफ करायला पाहिजे. रेग्युलर कर्जदार कर्जाचा भरणा भरताय म्हणून हे संस्था टिकून आहे. हे यांचं जर थकीत शेतकऱ्यांचं कर्ज जर माफ झालं तर रेग्युलर कर्जदार देखील आता कर्ज भरायला तयार होणार नाही, कारण हे कर्जदार रेग्युलरवाले उचलतच आहे, भरतच आहे, भरतच आहे आणि थकीतवाल्याचं माफ होतच आहे. मग यांच्यावर अन्याय का? 50,000 रुपये सानुग्रह अनुदान दिलं होतं, पण ते देखील अर्ध्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा नाही झाला. आता शेतकरी मित्रांनो बघूया, कर्जमाफीची चर्चा आता चांगलीच उधाण धरलं आहे चर्चेला, तर आता 100% कर्जमाफी होणार आहे. पण आता बघूया 100% कर्जमाफी हे निवडणुकीच्या तोंडावर, आचारसंहितेच्या तोंडावर करतात का, की निवडणूक झाल्यानंतर सत्ता स्थापन झाल्यावर करतात का? घोषणा तर हे निवडणुकीच्या पहिले होईल, कारण विरोधी पक्षनेत्यांनी सांगितलं की सत्ता आल्यावर पहिले साईन आम्हीच करू. त्यामुळे आता सत्तेतले मंत्री संत्री सर्वच या कर्जमाफीसाठी सक्रिय झाले आहे आणि माहिती गोळा करण्यासाठी देखील सक्रिय झाले आहे. माहिती गोळा करणे सुरू आहे. आता बघूया कर्जमाफी कशी होते, यामध्ये किती अटी लागतात, आणि कधीपर्यंत कर्जमाफीच्या म्हणजे 2014पासून करते का 2017पासून करते? 6.5 लाख शेतकरी अद्यापही वंचित आहेत दोन्ही कर्जमाफीमध्ये. त्या शेतकऱ्यांचा का हा देखील मोठा प्रश्न आहे. कारण नवीन कर्जमाफी केली का जुन्या कर्जमाफीचा यांना विसर पडतो, ते शेतकरी तसेच दगडाच्या खाली हात ठेवल्यासारखे दडून राहतात. तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.